राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सदर घटना ही पूर्णपणे काल्पनिक असून लोकांच्या मनोरंजनासाठी बनवलेली आहे. त्याचा जीवित अथवा व्यक् मृत व्यक्तीशी कुठलाही संबंध नाही. तसा तो असल्यास योगायोग समजावा. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. लई दिवस झाले एक तडका मारला नाही. कशाचा माहिती आहे का? हॉरर स्टोरी किंवा आपण ज्याला म्हणतो काय असतं काय नसतं. भूताची स्टोरी सांगायची म्हणलं ना की लोकांच्या मनात लई शंका असतात की बाबा खरं काय आणि खोटं काय. हा, पण माझं वैयक्तिक मत सांगतो, तो प्रकार ऑलरेडी अस्तित्वात असतो, पण तो सर्वांना दिसत नाही. त्यात गणानुसार मनुष्यगण, राक्षसगण, देवगण, तीन गण असतात. त्यातल्या काही गणांना दिसतो, काहींना दिसत नाही. स्टोरीची सुरुवात होते पुणे मुंबईतून. आता पुण्या मुंबईमध्ये ही जी तरुण पिढी ही वेगवेगळ्या प्रकारच्या आता समाजात अगं तरुण एक वाढत असताना, मोठा होत असताना की मी स्वत्व, मी म्हणजे कोण आहे, मी काय, आणि पैशावाल्यांचा तो विषय, त्यांचे शौक वेगवेगळे राहतात. त्याच्यातला ते एक शौक तुम्हाला सांगतो, सोलो रायडिंग. हा एक असा प्रकार आहे की तुम्ही कधी बाहेर फिरताना तुम्हाला दिसत भाऊ एखादी दोन तीन चार पाच लाखापर्यंतची, बारा लाख रुपयापर्यंतची मोटरसायकल असते. शक्यतो बुलेट जास्त वापरली जाते, तीनशे पन्नास किंवा चारशे सी सी. ह्याच्यावर सगळं पॅकिंग सामान विमान घ्यायचं, सगळं पाण्याच्या बाटल्या बिटल्या, थोडंसं मोबाईल ठेवायला, रेकॉर्डिंगला, हे ते सोलो रायडिंग. निघला ना दांडकं मारून एकदा मारलं का पाचशे किलोमीटर, चारशे किलोमीटर पाहिजे तिथं थांबायचं, पाहिजे तिथं आराम करायचा, नाश्ता करायचा, खायचं प्यायचं. रात्रीचा जर निघाला तर रात्र रात्र हायवेने प्रवास करायचा. सोलो रायडिंग त्याला म्हणतात. एक जीवनाचा आनंद घेण्यासाठी तो एक वेगळा विषय कला. त्यांच्याकडे सगळी कागदपत्र असतात आणि एका मोटरसायकलवर एकच माणूस असतो, सगळे व्यवस्थित असतं, कायदेशीर हे करून. अशा प्रकारे ही तरुण पिढी जीवनाचा आनंद घेते. त्यांची फक्त एक गोष्ट चांगलं आहे, एक गोष्ट मला अजिबात आवडत नाही, ती मरणाची गाडी पळवतात. तुम्हाला सांगतो, बुलेट प्रत्येक गोष्टी मागं सायन्स असतं, ही लोकांना लक्षात. बुलेटचं वजन एवढं आहे, Enfield royal royal Enfield bullet, की ही गाडी जर शंभरपेक्षा जास्त, ती काय पळायला दीडशे नाही पळन, ध्यानात ठेवा. पण शंभरपेक्षा जास्त हे जे वजन आहे ना, तेवढं जर ब्रेक मारतं ते वजन थांबवण्यासाठी तेवढं वजन वा पळणारं, तर त्याची जी अनबॅलन्सिंग होते ते कधी कधी जास्त स्पीडनी ऑटोमॅटिक बॅलन्स सोडून देते गाडी. हा असा विषय असतो. सायन्सचा वापर लोकांनी केला पाहिजे. अशाच प्रदीप म्हणून मुलगा आहे आणि म्हणला संडे रात्रभर ड्रायव्हिंग करतो, पुण्यातून निघतो, रात्रभर ड्रायव्हिंग करतो आणि गोव्याला जातो. आता ह्या कोकणात उतरण्यासाठी चार पाच रस्ते आहेत बघा घाट. मग ते तामिनीकडचा असन, वरंधा घाट असन, त्याच्यानंतर तुमचा कोल्हापूरवरून जातो तो गगनबावडा असन. त्यांनी म्हणलं आता पुण्यातून निघालं की सातारा, सातारा कोल्हापूर, कोल्हापूरमधून अलीकडून रस्ता आहे गगनबावडा, त्या मार्गे जायचं ठरलं त्याची, गोव्याला जायचं डायरेक्ट. अशा प्रकारे ते निघाला. आता हे गगनबावडा घाटात माझा एकदा जाण्याचा योग आला. तो ट्रकचा चॅनल होता त्याच्या शूटिंगच्या संदर्भात. एकच वळण आहे अलीकड, पण फार भयानक भीतीदायक वळण आहे. वरचा मंदिर मंदिर परिसर आहे वर, आणि भयानक अशा प्रकारचा घाट येतो. त्या घाटावरून बराचसा जितके आपल्या दृष्टीत बसत नाही तितकं बराचसा एरिया दिसतो. त्या ठिकाणी दोन तीन ठिकाणी तुम्हाला कायम उन्हाळ्यात आगी लागलेलं दुराप पण दिसते. त्याचं कारण म्हणजे बऱ्याच ठिकाणी पेटवून देणाऱ्याचं प्रमाण असतं जंगलांना, कुठं जमिनी घेण्याचं प्रमाण असतं. मग अशा नासतूस करणारे लोक वाट नालायक लोक आहेत जगात, त्याबद्दल वाद नाही. गगनबावडा चालू व्हाय जाताना चालू व्हायच्या आधी दीड किलोमीटर दोन किलोमीटर हा जो परिसर आहे निर्मनुष्य आहे, जाडी आहे. त्या ठिकाणी <clears throat> कुठलंही घर नाही, पोलीस चौकी नाही, काय नाही काय नाही. आणि त्या ठिकाणी तो आला बाबा पोरगा. आता ती निघाल्यामुळे त्या ठिकाणी साधारण हा हा जो प्रकार घडला एक ते तीन ह्या दरम्यान दोन तासात, हा म्हणजे फुलभूताचा टाईम धरून चला, बारा एक दोन भयानक टाईम असतो हा. आणि माणसं सुद्धा अशी गाढ निद्रेत असतात, पण ड्रायव्हर किंवा चालवणाऱ्याला रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करायला लागते, त्याचा काय विषय नसतो. ते तोंड धुईन, चहा पिईन, एखादा गायछाचा इळा टाकन, पण त्याला झोपेचं कंट्रोल करून गाडी चालवायची असते. कुणी असतो. निघाला हा पोरगा. त्या ठिकाणी एक सव्वा एकच्या आसपास तो एरिया चालू झाला. आता याच्या कानामध्ये ती तसं संगीत वाजत होतं, भीती नाही. मग तुम्हाला माहिती आहे ते कानात ती बटणं घात घातली ना, असं जोरात संगीत ऐकायला येतं, पुढे व्हिज्युअल दिसतंय, अंधार आहे, मग सगळं लाईट आहे, मग चांगली व्यवस्थित आहे, तुरळक कवा तरी वाहन येतंय, पण संगीतामुळे त्याला भीती हा प्रकार वाटत नव्हता अजिबात. मग तो चालता चालता एक दोन किलोमीटर अलीकडं, आणि त्या ठिकाणी रस्ते वळणाचे असल्यामुळे काय होतं, स्पीड लिमिट पन्नास साठच, तिथं पळून जमत नाही. कारण तुम्ही जर ऐंशीने चालता आणि टर्न आला आणि तो समजा जास्त टर्न असला, गाडी ते सा ती जा खाली जाणार तो, त्याच्यामुळे स्पीड लिमिट ठेवावं लागतं. किती वाकडी करून का घसरत जाणार का, त्याच्यामुळं लिमिटमध्ये चालला होता. दोन किलोमीटर अलीकड एक म्हातारं बसलो होतो बा, हां, एवढ्या रात्रीचं झाडाखाली होतं, पण त्याची भीती वाटत नव्हती.
ती तिथं बसलेलं त्यांनी बघितलं की पांढऱ्या कपड्यातला माणूस आणि टोपी घातली होती वरून, ती आपण हे घालतो थंडीची घालतो तशी गोल टोपी तशी घातली होती. याला म्हणलं एवढा म्हातारा माणूस तिथं बसलाय, दोथरावाला बसला असं बा. कुपरी होती, कुपरी तर राहिली नाही लोकांना बघायला आता, कुपरी बसला होता. आणि काय दिवस थंडीचं नव्हतं काय नव्हतं, हातात एक काठी होती त्याच्या. आणि त्याने बघितलं, ह्याने फक्त माणसाकडे बघितलं, पुढं बघितलं ह्याच्या काय डोक्यात नाही, संगीत चालू चालू, गाडी चालू. एक आठ दहा मिनटं गेली. आता त्याला गाठ गगनबावडा यायला पाहिजे ना, तो मोठा टर्न यायला पाहिजे, नंतर गाठ चालू व्हायला पाहिजे, केव्हा तरी एखादी ट्रक बी यायची पुढून. आठ दहा मिनटं झाली, त्या रोडला तो परत आला, त्याला परत ती म्हातार दिसली, तीच झाडं ती. अरे म्हणलं हे आपण मागाशी बघितलं होतं. मग त्यांनी संगीत बंद केलं. माणसाच्या धाडस, तो आता टेरर धाडशी पोरगा होता म्हणून तो निघाला होता ना, पण त्याचं भीतीत रूपांतर कसं होतं, माइंड हा प्रकार फार वेगळा आहे मेंदू, तुम्हाला सांगतो. हा, त्याला जसं वातावरण पुढचं बदलन तसा तो रिॲक्ट होतो, लक्षात घ्या. आईला म्हणलं हे बघितलं होतं का आपण परत, आईला काय भ्रम असन किंवा काय. पण संगीत त्याने बंद केलं. संगीत जसं बंद केलं तसं हेल्मेटच्या आतून ते गार मध्ये असं थंड वारं यायला लागलं त्याला. नीट लक्ष ठेवलं, रस्ता जायचा फिरायचा ते फिरायचा, परत पुढं म्हातार दिसायला लागलं. आता मात्र त्याला फिट बसली की आपला कार्यक्रम विषय संपलेला आहे आता. आणि त्या धाडसाचं रूपांतर त्याचं भीतीत झालं. पण ते म्हाताऱ्याबद्दल त्याला भीती नाही वाटली. मला हा आधार आहे. पण त्यांनी जे वाचलं होतं, जे मोबाईलवर पाहिलं होतं, त्याला परफेक्ट थोड्या फिरणाऱ्याला माहिती जास्त राहते, त्याच्या डोक्यात फिट आलं काय झालंय. म्हणला आपल्याला चकवा बसलाय आता. हा, आणि चकवा हा शब्द डोक्यात आल्याबरोबर त्याच्या डोक्यात आलं की आमुष्या पण चालू झाली नऊलाच, म्हणजे ते दिवस आमुष्याचा होता. पण आता तरुण पिढी हे काय मानित नाही, सायन्स हाच आधार, आणि तिथं असंच त्याला इलाज नाही काय. आणि कशा प्रकारे भयानक प्रकार होतो बघा. मग थांबला तिथं म्हाताऱ्यापाशी, गाडी थांबली, गाडीहून उतारला. बाबा हा रस्ता कुठं जातो सरळ? म्हणजे गगनबावड्या गाठे पुढं, गगनबावड्या खाली निघतो तळ कोकणात. मी बराच वेळ झालं मी इकडनं जातोय, परत तिथंच येतोय, इकडनं जातोय परत, मला बास होतोय का काय काय मला कळानाच बा, मला पाणी मिळेल का? आता विषय असा आहे की त्याच्या गाडीत दोन चार लिटर पाणी शिल्लक होतं बाटल्या, लक्षात घ्या. तरी त्यांनी पाणी म्हणजे त्यांनी ते माणूस कसा बोलतोय काय हे बघितलं. म्हातारं आपलं शांत, पण म्हातारं त्याच्याकडं डोळ्यात डोळं घालून बोलत नव्हतं, ते आपलं खाली बसून होतं. म्हणलं इथं माझी झोपडी आहे माग त्या झाडाच्या पलीकडं झोपडी आहे आणि त्या ठिकाणी माझी बायको आहे.
तिथं बाहेर माठे, पाणी पिऊन या, पाणी मिळेल. पाऊल वाट किती, एक सत्तर ऐंशी फुटाची. गाडी तिथंच उभी केली, हेल्मेट काढून त्या गाडीच्या आरशाला लटकावलं आणि त्या अंधारात मोबाईल घेतला आणि ते बी बारीतले मोबाईल होते, दीड दीड लाखाचे, मोठ्याचं सगळं मोठं राहतं. त्याचा टॉर्च चालू केला, बॅटरी बघितली त्र्याण्णव टक्के होती, म्हणजे फुल चार्ज होती, चार्जिंगची सोय मोटरसायकलला पण होती. चालू केले टॉर्च, तिथं ते टॉर्चच्या उजेडात गेला. जाता जाता ते म्हाताऱ्याचा मागून परत आवाज आला, इचूकाटा बघून जा. इचूकाटा म्हणजे रात्रीच्या वेळेस अन्न शोधण्यासाठी अनेक विषारी नाग साप बाहेर पडतात, खाली पाऊलवाट असते, साईडला गवत असतं, ते नीट बघायचं, साप बी फाय का साप काय करीत नाही, त्याच्यावर जर पाय पडला तर त्याचा धर्म आहे तो चावतो. ती झाडाच्या पलीकडे गेली, खरंच एक झोपडी होती, दगडाचा दिवा होता, दगडाचा, कंदील सुद्धा नाही, दगडाचा दिवा मोठा चांगला. अशा प्रकारच्या वस्तू वस्तू संग्रहात पाहायला मिळतात दोनशे तीनशे चारशे वर्षापूर्वीच्या. ती एक बाई होती, पण तिचं जी नऊवार होती ना, तसले नऊवार साडी डोक्यावरून पदर घेतलेली, तिचं ती पाठ तिकडे दुसरीकडे बघत होती झोपडीत, झोपडीत पण त्याच्या विरुद्ध दिशेला, तिने बी तोंड नाही दाखवलं. शनी मोठ असे चालूच, आजी पाणी पाहिजे होतं, पाणी देता का म्हणल्यावर ते बघितलं, माठ तर होता तांबड्या कलरचा आणि ॲल्युमिनियमचं भांडं होतं तिथं. मग त्या पाणी घेतलं, काय त्याला वाटलं पाणी तो प्यायला नाही, पाणी भरून घेतलं आणि त्या म्हातारीकडं त्यांनी म्हणलं, आजी ह्यातलं पिऊ का? मग तिने आपला हात जो होता त्याचा फक्त बोट असं केलं, हा माठा ते पी असं बोट केलं हात, त्या बोटाला कुठल्याही प्रकारचं मांसखंडच नव्हतं, प्युअर हाडूक होतं नुसतं ते. ती त्याला पांढरं चमकलं ते बोट, ती ह्याच्यात लाईटीत थोडं का ना, तोंड तर काय तिने दाखवलेलं नाही, तिकडं तोंड करून बसलेली म्हातारी, पण ती बिगर मांसखंडाचं नुसतं हाडूक बघितल्यावर म्हणजे सा सापळा असल्यासारखं यांनी पाणी पटकून खाली ठेवलं आणि तिथून मागं वळून दपा दपा जोरात पळत सुटला. तिथं तिथं आला, तिथं म्हातारं बी नव्हतं बरं का. ह्याला तरतरून तिथं घाम तर आलाच, पण त्याला म्हणतात भीती भयानक. आता काय करायचं, इकडं तिकडे बघायला लागला, आता इथून नाही कोणी आपल्या जडप टाकावा यावा. पण एक गोष्ट त्याच्या बा हिताची होती, बाजूची होती की जिथं गाडी बी होती, रा-, गा-, रस्त्याने कुणी येत जात नव्हतं, रस्ता होता, हा चकवा तो रस्ता मला आता इलाज नाही, आता चालायचं. परत द-, गाडी चालू केली, गिअर दाबायचा कळाना, हे कळाना, हेल्मेट परत गुतावलं, चला मागं बघायचं सुद्धा त्यात धाडस नाही झालं. गाडी जशी चालू की तीनशे पन्नास सी सी बुलेट भयंकर ताकद असते. आपल्या ज्या मोटरसायकलीत ना ह्या ॲक्सिलेटर करून पळवावं लागतात. बुलेट हा एक असा विषय, त्याचा जो स्ट्रोक आहे का ठोका, ती प्रत्येक ठोक्यागणित अशी डाकालते पुढं, म्हणजे इतकी ताकद असते गाडीला त्या, सहज चलते सहज. तर ती बुलेटच्या वेळेस ती गाडी रेस होती, पण गाडी काय त्याची तिथून हाला ना. हा शंभर टक्के त्याला खात्री आली की या ठिकाणी पाठीमागून गाडी कोणतरी ओढली, पण तितकी ताकद नव्हती त्याच्यात, मागं जावा. म्हणून तुम्हाला माझा हात जोडून सांगणे, आयुष्यात जर अशा प्रसंगाला सामोरं जायचं असेल ना, तुम्ही कमीत कमी अध्यात्माशी कनेक्ट असलं पाहिजे कसल्याही प्रकारे. हा, मी स्तोत्र देतोय लोकांना, आता शेकडो लोक घेत आहेत, काय फरक पडतो का त्यांनी? किती आपल्या चोवीस तासात असंच बोंबलं जातं, झोपीत जातात. पाच मिनटं सकाळी स्तोत्र वाचा आणि ध्यानात ठेवा, जो देवाला अगरबत्ती करतो, जे मंदिरात जाऊन पूजा करतो, त्या माणसाच्या हातून पाप कधी घडत नाही. याचं कारण म्हणजे त्याला दुसऱ्या दिवशी देवापुढं जाऊन त्याला डोळे डोळे घालायच्यात, पाप कसा करीन तो? हा, जे तिथं त्यापासून हजारो मैल लांब आहे ना, हीच लोक पाप करतात, काही करतात. मग असं आहे कशी दुनियाचीच. त्याला ती गाडी काय तिथून हटाना. मग ह्यानी आता ते रामचरित्र मानसगान, तुमचं हनुमान चालीसा, हे काय त्याला पाठ नाही. राम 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 साधा दत्तगुरु दत्तगुरु देवांची नाव घ्यायला सुरुवात केली. एक्स्ट्रा गेली, गाडी सुटली. नामोपचारात कंठातून किती किंमत आहे बघा. लोकांना नुसतं एखाद्याला भेटला रामकृष्ण हरी म्हणा रोग येतो का? हॅलो गुड मॉर्निंग कायला मारायला ती गुड मॉर्निंग? रामकृष्ण हरी म्हणत जा. हा, उच्चार कंठातून आले त्याला फरक आहे, फाय फायदा आहे त्याचा, लक्षात घ्या. तिथून सुटला बा, म्हणला आता चकवाचं चकवान काय का ती जागा परत येऊ नये. परत निघाला तिथून, तिथून निघाला तीस चाळीसचं स्पीड, दमाने एकदम सावकाश फिरून फिरून एक पाच सात मिनटं परत झाली की परत म्हातारा बसलेलं दिसलं बा त्याला. म्हणलं आपण तिथंच येडं घालतोय, आता आपलं काय खरं नाही, आपण काय जगत नाही, अजून प्रचंड भीती, तिथं थांबायचं नाही. म्हणलं आता काय होईन ते होईन. रथ असतो, गाडी म्हणजे रथ, गाडीत रथात शक्यतो असं म्हणतात की भूत प्रवेश करत नाही, रथाहून खाली उतरायचं नाही म्हणलं आता. हा, त्यात एक वेगळे शास्त्र आहे. चालूच ते चालवत असताना त्याला आयशरचा टेम्पो दिसला बा एक परत. आता मला फिरून परत तिथं जाणार आहे, पण आयशरचा टेम्पो दिसला. आयशरचा टेम्पो रश्या बेशा मागून आवडलेला, काहीतरी माल घेऊन चालला असं दमान चालला होता बिचारा. याच्या डोक्यात बुद्धी सुचली, मला आता डोकं लावायचं, आयशरचा टेम्पो आपलं पंचवीसचं स्पीड असेल तर वीसचा असू, या टेम्पोच्या मागच चालायचं बा आता, ती एकटं राहायचंच नाही. तो त्या मागं चालायला लागला. आयशरचा टेम्पो बरोबर मग गाठ लागला, अख्खा गाठ ओढलूस तर हा त्या टेम्पोच्या मागच. म्हणलं एखादं वाघ बिग बिबटी असला तर झडप मारायचा पाठीमागं, पण मोठ्या वाहनाच्या मागं चलत चलत मग दोराळा ओढायचा काय. म्हणलं आता गाडी सोडायची नाही. पुढे गेल्यावर डाव्या साईडला पोलीस चौकी लागली, आहेच बघा तिथं, चेकनाका पण आहे. ते त्या ठिकाणी कॉन्स्टेबल बसले होते. मग जीप होती तिथं ह्याची पेट्रोलिंग करा रात्रीची. त्यांना ते शासनाने ठरवून दिलं की तासाला दोन तासाला त्या घाटात राऊंड मारावं लागतात पोलिसांना. ते थांबलं, त्यांच्यापाशी थांबला आणि त्यांना घडलेला प्रसंग सांगितला. म्हणजे साहेब मी आता दोन वाजत आल्यात, मी एक दीड तास ह्याच रोडवर आहे. म्हणजे आमची दोन एक राऊंड झाला आहे पण आम्हाला तू कुठंच दिसला नाही काय. मग मला साहेब आता तिथं कॉन्स्टेबल होते, एक जण तिथंच होता, फोन बिन चालू असतात ना, बाकीची गाडी पेट्रोलिंगला. मला मी इथं थांबव का दिवस उजडचं, मला लय भीती वाटते पुढं जायची. म्हणलं थांब बिंदास, काय अडचण नाही, टेन्शन नको घेऊ, बस. लाईट बीट होती तिथं, ते तिथं खुरमा त्याला झोप आहे ना काय आहे ना, ते तिथं झोपला. त्याला कशी गुंगी लागली कळलं नाही, पोलीस स्टेशनमध्ये झोपला त्या चौकीत. सकाळच्या पारी उजाडल्यानंतर कॉन्स्टेबल ते उठवायला गेले त्याला, तर त्याला फणानून ताप भरलेला सगळा. हां, त्याला नीट उठता सुद्धा ये नाही. मग त्या कॉन्स्टेबलनी शेवट त्याला वैद्यकीय मदत केली, पोलिसांचं कामच आहे ते समजा. त्यांना वैद्यकीय मदत, ते गोळ्या दिल्या, तापाचं इंजेक्शन देत नाही तुम्हाला माहिती, गोळ्या दिल्या, त्याला जरा घाम बिम सुटला आणि त्याला नंतर इंजेक्शन दिलं, बरं वाटायला लागलं. तिथून संपर्क घरी केला आणि दिवसा त्याला न्यायला घरनं लोक आले, त्याला घेऊन गेले. काय जो पाचदानाचा रोट अमका तमका विषय असता, काळं पांढरं ते लोकांना माहिती आहे, तशा प्रकारचं काढल्यानंतर हा विषय संपला तिथं. आणि अशी घटना तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून माझ महिना करा पण दिवसा करा, आमुष्या बिमुष्या बघून प्रवास शक्यतो टाळा. लोक हा ती पुण्या मुंबईचं तितकं अवघड काम आहे. शनिवार तुम्ही बघितलं ना, विकेंड साजरा करायला लोकांच्या मानसिक दबाव, लोक पैसे कमवतात पण लोकांना असं वाटतं की हे आयुष्य जगण्यासाठी ते विकेंडला चल, लोणावळ्याला चल, इकडं तिकडं फुल अगदी त्या रस्ते भरून चाललेले लोक, भयानक प्रकारे सगळे. पण हे करत असताना कमीत कमी अमावस्या पौर्णिमा टाळा प्रवासाला कारणे, असं माझं स्पष्ट मत आहे. रामकृष्ण हरी.